गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक झाड तोडलं तरी कंप्लेंट करतो. माझं म्हणणं आहे की आपल्याकडे तलाठी, सर्कल हे डेपो काय एका रात्रीत उभे राहत नाही, बेकायदेशीर असतात. ह्यांच्यावर जबाबदाऱ्या फिक्स केल्या. मध्ये तुम्ही पॉलिसी ठरवली की पोलीस डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट संयुक्त कारवाई करेल, तरी सुद्धा हे प्रकार चालू आहे. तलाठी, सर्कल, प्रांत, तहसीलदारावर हल्ले पण होत आहेत. माझं म्हणणं आहे, ज्या ठिकाणी अशी वाळू उपसा होईल, त्याची तक्रार आली, त्याची खातरजमा केल्यानंतर पहिला तो तलाठी आणि सर्कल जबाबदार धरून त्याच्यावर तत्काळ कारवाई केली पाहिजे, तर याला बंधन पडेल. आणि त्याच्यामध्ये जर कोण वरिष्ठ अधिकारी जबाबदार असेल तिथल्या तिथे कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेणार आहेत का?
राज्य सरकारचे नवे वाळू धोरण येत्या 8 दिवसात जाहीर करण्यात येणार असून या धोरणाच्या अंतर्गत नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास वाळू मोफत दिली जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवार दिनांक 17 मार्च रोजी विधानसभेत केली आहे. वाळू धोरणानुसार नागरिकांनी वाळूसाठी अर्ज केल्यानंतर पुढील 15 दिवसात वाळू उपलब्ध करून न दिल्यास संबंधित तहसीलदारावर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. वाळू उपशाबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती, त्यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना बावनकुळे यांनी नव्या वाळू धोरणाची माहिती दिली आहे. या धोरणामुळे राज्यातील नागरिकांना बांधकामासाठी वाळू सहज उपलब्ध होईल. वाळू धोरणाबाबत आतापर्यंत 285 सूचना आल्या असून त्यासाठी इतर राज्यातील वाळू धोरणाचा अभ्यास केला आहे, असं बावनकुळे म्हणाले. राष्ट्रीय हरित लवादाच्या धोरणानुसार सेक्शन पंप लावून वाळू उपसा करता येणार नाही. सेक्शन पंप लावून वाळू उपसा होत असेल तर याबाबत कोकण विभागीय आयुक्तांना सूचना दिल्या जातील, तसेच संबंधित तहसीलदारांना कारवाई केली जाईल, असं आश्वासन बावनकुळे यांनी दिलंय. शहरातील इमारतींच्या पायांचे खोदकाम करताना त्या ठिकाणी गौण खनिजाचा वापर करावायचा असेल तर रॉयल्टी भरण्याची आवश्यकता नाही. मात्र दुसऱ्याच्या जागेवर गौण खनिजाची वाहतूक करण्यासाठी नियमानुसार रॉयल्टी भरावी लागेल, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत अन्य एका लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलंय.